आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
धुळ्यात 42 एकरावर साकारेल भव्य श्रीराम सृष्टी, अनुप अग्रवाल. धुळे शहर विधानसभा मतदारसंघ भाजप महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. यावेळी अनुप अग्रवाल यांनी जाहीरनाम्यातील मुद्दे सांगितले. धुळेकरांनी आपल्याला संधी दिल्यास शहरात 42 एकर जागेत भगवान श्रीरामांच्या दिव्य जीवनाचे दर्शन घडवणारे भव्य श्रीराम सृष्टी साकारली जाईल. तसेच शहरातील युवकांचे होणारे स्थलांतर रोखण्यासाठी शहरात राखीव जागेवर IT park उभारण्यात येईल. पांझरा नदीत भव्य पांझरा पार्कची निर्मिती केली जाईल. रोजगार निर्मितीसाठी MIDCचे विस्तारीकरण केले जाईल, अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल यांनी जाहीरनाम्यातून दिली आहे. अनुप अग्रवाल यांनी आज हिंदुत्वाची कास, विकासाचा ध्यास जाहीरनामा प्रसिद्ध केला. तसेच शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध राहू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
नदीकाठी मी अयोध्याच्या राम मंदिराची प्रतिकृती उभारली होती. त्यावेळेला मी त्या ठिकाणी नागरिकांना एक वचन दिलं होतं, भविष्यात जर या ठिकाणी महायुतीचा आमदार झाला तर आम्ही त्या ठिकाणी तसं राम मंदिर आणि श्रीराम सृष्टी त्या ठिकाणी उभारू. तर त्या ठिकाणी श्रीराम सृष्टीमध्ये देखावे प्रभू श्रीरामचंद्राचे विविध प्रकारचे जे त्यांच्या आठवणी आहेत त्याप्रमाणे त्या रामसृष्टीमध्ये असणार आहे. 42 एकर जागेत ती सृष्टी आपण उभारू. त्याच्यासाठी आपल्याकडे जागाही उपलब्ध आहे. MIDCला लागून एक 75 एकर जागा ही महापालिकेच्या ताब्यात आहे. तिथं आज गौचरण जागा आहे. तर भविष्यात त्या जागेवरील आरक्षण बदलून आणि त्या ठिकाणी रामसृष्टी आम्ही करू शकतो. दुसरं, जसं आता लळिंगच्या समोर शासनाने स्वामीनारायण मंदिरला मोठी जागा दिलेली आहे लळिंगच्या बिलकुल समोर, तर त्या धर्तीवर सुद्धा आपण शासनाकडनं जागा घेऊन ही रामसृष्टी त्या ठिकाणी उभारू शकतो. तर अतिशय सुंदर अशी या शहरात आपण एक रामसृष्टी उभारणार आहोत. आणि प्रचार करणं फार महत्त्वाचा विषय आहे, म्हणून आपण आज फक्त आणि फक्त वचननाम्यावरच या ठिकाणी बोलणार.